मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, चिता बोलती सर्व ही जीव मी मी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडोनिया सर्व जाती. आता मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, सगळ्यांना वाटतं की मी अमरच आहे, पण देह कधीच अमर नसतो. मी जे तत्व आहे ते अमर असतं. खरं पाहिलं तर ही मृत्यूभूमी आहे, हा मृत्यूलोकच आहे. कारण जो जन्माला येतो तो कधीतरी मरणारच असतो, पण तो मात्र मृत्यूला विसरतो आणि मीपणाने सतत वागवत असतो. मी मी मी, माझं माझं असं त्याला सतत वाटत असतं. पण खरं पाहिलं तर इथे कधी ना कधीतरी मृत्यू काळाची झडप म्हणजे मृत्यूची झडप ही माणसाला ये-, येतच असते. आता यांची गोष्ट सांगते. एकनाथ महाराज असेच प्रवचन करत गावोगावी हिंडत असत. एक मनुष्य होता, एक रोज प्रवचनाला यायचा आणि तो बघायचा की एकनाथ महाराजांच्या म-, चेहऱ्यावरती समाधान का दिसतं. तर म्हणून त्यांनी विचारलं की अहो म्हणे मला एक गोष्ट विचारायची आहे, तुम्ही म्हणे नेहमी समाधानी दिसता, त्याचं कारण काय? तर ते म्हणाले की सांगतो, उद्या सांगतो म्हणे. त्यांनी त्याला सांगितलं की आज दुसऱ्या दिवशी, उद्यापासून सातव्या दिवशी तुझा मृत्यू येईल. तो घरी गेला, त्याला खूप वाईट वाटलं. त्यांनी आपली सगळी इस्टेट मुलांना वाटून दिली सगळं, आता आपण सात दिवसांनी मरणार, म्हणून तो भगवंताचं स्मरण करीत राहिला. म्हणजे काय, ही मृत्यूभूमी आहे, म-, मरणाचे स्मरण असावे. हे जेव्हा त्याला वाटलं की आता आपण सात दिवसांनी मरतात मरणार आहोत, तेव्हा तो नामस्मरण करत राहिला. आणि सातव्या दिवशी जेव्हा एकनाथ महाराजांकडे परत आला तेव्हा तो म्हणाला, अहो आता मी जाणार. तर ते म्हणाले, तू आतापर्यंत काय केलं सात दिवस? तर काही नाही म्हणे, मी नामस्मरण करत होतो, त्यामुळे मला म्हणे छान समाधान वाटलं आणि त्या समाधानात मला झोप लागत होती. म्हणजे काय की ही मृत्यूभूमी आहे, ह्याची जर माणसाने जाणीव ठेवली आणि मनातल्या वासना जर कमी केल्या तर भगवंतापर्यंत पोचू शकतो. असंच नाही तर मानवाला समाधान सुद्धा मिळू शकतं. आता हे समाधान कशामुळे मिळतं? तर मरणाचे स्मरण असावे, हरिभक्तीस सादर व्हावे, कायम भगवंताची भक्ती करावी, नामस्मरण करावं, म्हणजे तुमचं मरण चांगलं येतं. जीवनामध्ये असंख्य घटना घडत असतात, पण कोणी कोणीही असा नसतो की ज्याला कधीच मृत्यू येणार नाही. म्हणून मृत्यू ही घटना आहे, ही मृत्यूभूमी आहे, ह्याचं नेहमी मना मनामध्ये ध्यान स्मरण ठेवलं पाहिजे आणि त्यानुसारच माणसाने वागलं पाहिजे. आपण अहंकाराने वागतो आणि मला मृत्यू नाही असं म्हणतो, पण कधीतरी एक अचानक घाला घालतो आणि आप आपण मनुष्य निघून जातो. तेव्हा मना माणसाने असा गैरसमज करू नये की मला मृत्यू नाही. प्रत्येक जण प्रत्येकाला मृत्यू येणारच आहे. सोळावा श्लोक घेऊ. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तो ही पुढे जात आहे. पुढे ना जनी लोभरे शोभ त्याते, म्हणून जनी मागुता जन्म घेते. आता पहा, मरे एक त्याचा दुजा शोक आहे. असं वाटतं की एखादा मनुष्य मेला, त्याला पोचवायला जातात लोक आणि वाईट वाटतं, त्याच्याबद्दल शोक व्यक्त करतात, परंतु आपल्यालाही त्याच ह्यानी जायचं आहे असं त्याला कधीच वाटत नाही. खरं पाहिलं तर आज तो गेला, उद्या आपणही तसेच जाणार आहोत. आणि <clears throat> त्याच्यामुळे पुरेना जनी लोभरे शोभ जाते. माणसामध्ये सारखं लोभ आणि हे हे कमी करायला हवं. कारण असं की लोभ जर आपण धरला तर आपल्याला त्या मरणाचा शोक लक्षात राहत नाही. समर्थांचं सांगणं असं आहे की हा देह जो मिळाला आहे तो कधी ना कधीतरी जाणारच आहे. म्हणून मनुष्य जो मनुष्य जातो तेव्हा आपल्यालाही हा देह सोडून जावं लागणार आहे, ही खात्री माणसाने नेहमी बाळगली पाहिजे आणि त्यानुसार माणसाने वागायला हवं. तुम्हाला जन्म येणारच आहे, पण तो कसा येतो? जर जर आपण जी इच्छा शेवटच्या क्षणी करू त्याप्रमाणे माणसाला जन्म येत असतो. मन हे आपल्या कुठे कुठे जन्म येऊ शकतो, तर शेवटच्या क्षणी आपल्याला नातेवाईकात मन चिकटलेलं असतं, तर जिथे माणसाचं मन चिकटलेलं असतं तिथेच जन्म येत असतो. आणि म्हणून जे जन्म मरण हे कधीही टळत नाही. मग अशीच मी गोष्ट सांगितली की हरणा जर हरणामध्ये त्या भरताचं लक्ष गेलं नसतं तर त्याला हरणाचा जन्म आला नसता, चांगला जन्म आला असता. परंतु जसं आपण शेवटची इच्छा करू तसा माणसाला जन्म मिळतो. जय जय रघुवीर समर्थ. मनी मानव व्यर्थ चिंता वहाते, अकस्मात होणार होऊन जाते. घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. हा सतरावा श्लोक आहे.
आता मनी मानव व्यर्थ चिंता वाहते. अरे मनुष्य कशा कशाची चिंता वाहत नाही पहा. कधी आपण म्हणतो की आज लाईटच नाही आले, वीज गेली, कधी पाणीच येत नाही, कधी मुलाला चांगले मार्कच मिळत नाही, अनेक गोष्टीची चिंता, म्हणजे कधी तुमची कारच बंद पडते, बाहेर जायचंय तर, तर अशा अनेक चिंता मनामध्ये येत असतात. आणि खरं काय आहे, अकस्मात होणार होऊन होऊन ते जाते. म्हणजे जे होणार असतं होणार, आम्हाला सांगितलेलं आहे, होणार ते होणार, जाणार ते जाणार, मग व्यर्थ चिंता कशाला करायची? जे होणार असेल ते होणारच असतं. जे जे कोणी जायचे असतात ते जातातच, ते काही तुम्ही थांबा म्हटलं तर थांबणार नाही. मग आपण व्यर्थ चिंता कशाला करायची? घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे. आपल्या कर्मानुसार, आपल्या विचारानुसार जे घडायचं असेल ते घडतच, ते घडत नाही असं कधीही होत नाही. मग चिंता न करता जे घडणार आहे ते घडू द्यावं आणि आपण शांतपणे ते बघावं. पण जे मतिमंद म्हणजे जे अज्ञानी असतात त्यांना असं वाटतं की हे माझ्याच मागे का, मलाच का एवढ्या चिंता लागल्या आहेत, असं त्याला सारखं वाटत असतं. त्याच्यामुळे आता पहा, विश्वामध्ये दोन शक्ती असतात, एक आध्यात्मिक शक्ती आणि ईश्वरी शक्ती. तर माणसाच्या जन्ममरणावर आणि त्याच्या सुखदुःखावर या दोन शक्ती या दोन शक्ती कार्य करत असतात, त्यांची सत्ता असते. आणि नियती असं म्हणते, नियती म्हणते असं की तेव्हा सर्व शक्ती नियतीच्या अधीन राहून काम करतात. म्हणून जीवनामध्ये घडणाऱ्या गोष्टी शांत मनाने पाहण्यास शिकायला पाहिजे. आणि ते कसं शिकू शकाल तर त्याच्याकरता भगवंताच्या नामस्मरणात जर आपण राहिलो तर सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभो जया जय हा विचार करून आपण शांत राहू शकतो. आता अठरावा श्लोक बघू. मना राघवे वीण आशा नको रे, मना मानवांची नको कीर्ती तुरे, जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व ही श्लाघ्यवाणे. मना मना राघवे वीण आशा नको रे. जर तुम्हाला कुठली चिंता किंवा वासना मनात आणायची असेल तर भगवंत मला मिळावा हीच वासना मनामध्ये ठेवा, दुसरी कुठलीही वासना मनात ठेवू नका. मना मानवांची नको आणि दुसऱ्याची कीर्ती, दुसऱ्याची स्तुती करायची हे तर मुळीच नको. आज तुम्ही स्तुती करताय, दुसरा कोणी निंदा पण करू शकतो. म्हणजे काय, किंवा तुमची स्तुती जरी कोणी केली तर दुसरा तुमची निंदा करू शकतो. मग स्तुती करायची नाही, निंदाही करायची नाही. वासना जर ठेवायची असेल तर ती भगवंताची ठेवा. म्हणजे तुमचं जे काही इष्टदैवत आहे त्या दैवताचं नामस्मरण सदैव करत राहा. आता ते कसं करायचं, तर जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे तया वर्णिता सर्व ही श्लाघ्यवाणी. म्हणजे कशा पद्धतीने नामस्मरण करायचं किंवा कशा पद्धतीने देवाची स्तुती करायची हे सगळं वेदशास्त्र आणि पुराण ह्या सगळ्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि वे वेदशास्त्रे पुराण ह्याच्या ह्याची प्रवचनं मंदिरामध्ये होत असतात. तेव्हा आपण ती जर ऐकली तर आपल्याला समजेल की त्याच्यामध्ये कशा प्रकारे स्तुती केलेली आहे, कशा प्रकारे भगवंताचा महिमा वर्णन केलेला आहे, त्याचं गुणगान कसं करायचं, त्याची दर्श त्याच्या दर्शनाची वासना ठेवल्यानंतर त्यांचं गुणगान करावं लागतं किंवा त्याच्या लीला आठवाव्या लागतात. भागवतात खूप छान चांगलं सांगितलंय गोपी कसं करतात ते. तर भक्ताला म्हणजे कसं गायचं, कसं हे करायचं, हे सगळं वेदशास्त्र पुराण ह्याच्यामध्ये सांगितलंय. तर ते तुम्ही ऐकलं तर, आणि ते काहीही नाही तरी नामस्मरण हे तर प्रत्येकालाच करता येतं. आपण सदैव नामस्मरण, अखंड नामस्मरण करत राहावं, म्हणजे मग काही तुमची स्तुती वगैरे काही केलं तरी न केलं तरी चालेल. कारण काय, नामस्मरण करताना मनामध्ये कुठलीही वासना येत नाही, फक्त भगवंताचीच वासना मनामध्ये असते. इव्हन ह्या ह्यांनी सांगितलेलं आहे की आपण घरात कामं करतो तर प्रत्येक काम करताना भगवंताचं नाव घ्या. श्रीराम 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 श्रीराम, कुठलंही जे तुम्हाला योग्य वाटेल नाव ते. तुम्हाला शंकर असेल तर ओम नमः शिवाय म्हणा, श्रीराम जय राम जय जय राम म्हणा, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे म्हणा, जे आपल्याला योग्य वाटेल ते नामस्मरण करून अखंड जर आपण त्या नामात राहिलो तर आपल्याला कुठलीही काळजी वाटणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.